मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण राग कसा ओळखायचा या संदर्भात मार्गदर्शन पाहणार आहोत. खरं तर राग ओळख ही आपल्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण गोष्टीवरती अवलंबून आहे. जसं की आपल्या संपर्कात येणारी व्यक्ती, ती व्यक्ती आपल्या संपर्कात किती वेळा येते, कशा स्वरूपात येते, कशाच्या माध्यमातून येते, त्यामुळे ते व्यक्तीचा स्वभाव कळतो, ते व्यक्तीचं वागणं, बोलणं, आर्थिकदृष्ट्या त्याचे व्यवहार, ह्या सगळ्यावरून आपण त्या व्यक्तीबद्दल मत ठरवतो की ती व्यक्ती अशी आहे, ती व्यक्ती तशी आहे. म्हणजे हे कधी होतं, जेव्हा आपण जास्त वेळा संपर्क करतो त्या व्यक्तीच्या सानिध्यात राहून किंवा व्यवहार करतो किंवा काही अनुभव येतात, त्याच्यावरून आपण त्या व्यक्ती अमुक आहे, तमुक आहे, अशी आहे, तशी आहे असं आपलं मत ठरवतो. शास्त्रीय संगीत असेल किंवा भावगीत, सुगम संगीत असेल, काही असेल, याच्यामध्ये सर्वांना एक प्रश्न पडतो की राग कसा ओळखायचा. तर मला असं वाटतं की राग ओळख ही आत्ता सांगितलेल्या नियमाप्रमाणेच आहे. एखाद्या रागाच्या संपर्कात आपण किती वेळा येतो, एखाद्या रागातील किती गाणी आपण वाजवलेली आहेत, ते गाणी वाजवून वाजवून आपला कान किती तयार झालेला आहे, याच्यावरती आपल्याला राग लक्षात येणं सहज शक्य होऊ शकतं. की एखादं गाणं ऐकल्यानंतर आपण पटकन सांगू शकतो की हा अमुक अमुक रागातील हे गाणं आहे. त्याच्या पुढचा विषय असा आहे की राग ओळखता येण्यासाठी किंवा किमान रागाची आपल्यालाही त्याची ओळख असणं गरजेचं असतं. म्हणजे आपण तो राग ऐकणं, वाजवणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्या पलीकडे थाट, जो राग आहे तो कुठल्या थाटातून उत्पन्न झालेला आहे, म्हणजे आपले शास्त्रीय संगीतातील जे 10 थाट आहेत त्या 10 थाटावरती आधारित हे बाकीचे राग अवलंबून आहेत. म्हणजे त्याच्यातून त्या रागाची उत्पत्ती होते, म्हणून त्याला थाट म्हणलं जातं. ज्या स्वरसमूहातून रागाची निर्मिती होते त्याला थाट म्हणलं जातं. त्यामुळं काही लोक सहजपणे सांगून जातात की राग ओळखण्यासाठी असं अशावरून आपण राग ओळखू शकतो, त्याच्यावरून राग ओळखू शकता. तर ते तसं नाही आहे. अनेक यूट्यूबर पण सांगतात की राग असे ओळखायचे, राग तसे ओळखायचे, तर तसं नाही आहे. तुम्हाला काही जरी कुठली गोष्ट करायचं झाली तर त्यासाठी तुम्हाला मेहनत, अभ्यास आणि सातत्य, जिद्द, चिकाटी, मेहनतीने त्या रागाला आत्मसात करणं गरजेचं असतं आणि त्याच्यातून तुम्हाला रागाची ओळख होते.
आता शुद्ध स्वरूपातला राग आणि मिश्र स्वरूपातला राग हे दोन बाबी येतात. त्याच्यामध्ये शास्त्रीय संगीताच्या ज्या मैफिली असतात त्याच्यामध्ये बंदिशी किंवा चिजा गायल्या जातात, सरगम गीत गायलं जातं, त्याच्या आधारित असलेलं तराणा, उपशास्त्रीय संगीतामधील काही गीत प्रकार हे मैफिलीमध्ये गायले जाते. तिथे तुम्हाला त्या रागाचं स्वरूप शुद्ध प्रकारे आपल्याला दिसायला लागतं की यमनसारख्या रागामध्ये तीव्र मध्यम आहे तर त्याचा नियम त्या शास्त्रीय संगीताच्या मैफिलीत ते कटाक्षानं पाळलं जातं. सारे गप दसा म्हणलं की भूप राग, तिथे म आणि नी घेतला जात नाही. हे कुठे शास्त्रीय संगीताच्या मैफिलीमध्ये ते कटाक्षाने पाळले जातं, रागाचे नियम सांभाळून राग गायन केलं जातं किंवा वादन केलं जातं. तसं अभंग गायन, भावगीतं, भक्तिगीतं असेल, देशभक्तिगीतं असतील, सुगम संगीताचे इतर कुठलेही प्रकार असतील, त्याच्यामध्ये त्या प्रकारामध्ये मात्र या नियमाला थोडंसं बाजूला सारून नसलेले स्वर देखील त्या ॲड केले जातात. म्हणजे सारे गप धसा वाजवताना त्याच्यामध्ये एखादा नसलेला म किंवा नी थोड्याशा अंगाने त्यात दाखवला जातो, तर त्याला आपण मिश्र भूप वगैरे असं म्हणतो. आणि बरेच जणांना हा प्रश्न पडतो की अमुक अमुक रागाचा अभंग, अमुक अमुक अभंगाचा राग सांगा, तर असं ठामपणे सांगणं कठीण जातं ते सगळ्यालाच. त्यामुळे आपणही आपल्याला वाजवायला यावं ही अपेक्षा ठेवावी. आणि आपण देखील आता यूट्यूबवरती अनेक शास्त्रीय संगीताचे मार्गदर्शन करणारे यूट्यूबर्स आहेत, रागाची माहिती देणार आहेत, तर तुम्ही अगोदर रागाचाही अभ्यास करावा, त्याच्यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की ही गवळण, ही अभंग ह्या रागावरती अवलंबून आहे. आमच्यासारखी व्यक्ती तुम्हाला जेव्हा रागाचं नाव सांगते तेव्हा थोडंफार त्यांना माहिती असतं म्हणून त्यांनी ठामपणे नाही पण थोडंसं त्या रागाचं स्वरूप दिसतंय असं समजून ते तुम्हाला सांगत असते, पण तोच राग असतो असं नाही आहे. आणि त्याला मिश्र स्वरूपात त्या रागाचं आपल्यापर्यंत त्या गायनातून वादनातून तुमच्यापर्यंत ती रचना पोचवलेली असते. त्यामुळे शुद्ध स्वरूपातला राग हा फक्त शास्त्रीय संगीतातच दिसतो. आणि तुम्हाला जर कोणी सांगत असेल सोप्या भाषेत की राग कसे ओळखावे, तर ते असं सहजासहजी ओळखता येण्यासारखा प्रश्न किंवा उत्तर त्याला सापडणं नाही आहे. तर तुम्हाला एकच करायचं आहे की तुम्हाला स्वतःला अभ्यास करायचा आहे, त्या रागाच्या संपर्कात जायचं आहे, त्या रागातील अनेक बंदिशी, सरगम गीतं, त्या रागातील अभंग, गवळणी याचा अभ्यास करून तो राग आत्मसात करायचा आहे. तेव्हाच तुम्हाला त्या रागाची म्हणजे एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने गायलेल्या अभंगाचा राग आपल्याला पटकन ओळखता येऊ शकतो. असं कुठलेही शॉर्टकट, राग ओळखण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नाही आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. धन्यवाद.